संपूर्ण कोरेगाव तालुका, सातारा जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय प्रसिद्ध असलेल्या सह्याद्रीचा राजा लोकसेवा प्रतिष्ठान, राजधानी सातारा कोरेगाव व अमर गणेश मंडळ एकसळ यांच्यातर्फे आयोजित शिवशंभू सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस हा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. कोरेगाव शहरातील डी पी भोसले महाविद्यालयातील सभागृहामध्ये या पुरस्कार वितरणाच्या शानदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमासाठी आमदार शशिकांत शिंदे, कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबब प्रवीण महाराज शेलार, प्रमुख अतिथी म्हणून प्राचार्य एम बी भोसले सर, मोहनराव भोसले, दयानंद काका भोसले, प्रशांत भोसले, विठ्ठल सीताराम भोसले, बापूसाहेब भोसले, भीमराव भोसले, दत्तात्रय भोसले, हनुमंत जगताप, जवाहर भोसले, संजय पिसाळ आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. शिवशंभू सन्मान सोहळ्याचं दोन हजार पंचवीससाठी सह्याद्रीचा राजा लोकसेवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अशोक भोसले, मार्गदर्शक सदस्य ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, कार्याध्यक्ष दीपक भोसले, उपाध्यक्ष ऋषिकेश फडतरे, सचिव संग्राम जाधव, खजिनदार विष्णू कुडवे, सदस्य राम जगदाळे, सदस्य सागर संभाजी बर्गे, सदस्य नितीन सावंत, संतोष शिर्के, किरण पिसाळ, संतोष नलावडे, अमोल रमेश भोसले, अनिल भोसले, संतोष भोसले, सुशांत नलवडे, महेश ननावरे आदींनी परिश्रम घेतले. मागील पंधरा वर्षांपासून समाजातील विविध क्षेत्रात चमकदार कामगिरी करणाऱ्या व नावलौकिक मिळवून देणाऱ्या अनेक मान्यवरांचा सन्मान सोहळा प्रतिष्ठानतर्फे आयोजित केला जातो. दोन हजार पंचवीसच्या गौरवमूर्तीमध्ये श्रीमती मालन संभाजी बर्गे यांना शिवशंभू सन्मान आदर्श माता पुरस्कार, डॉक्टर रमेश रामचंद्र पाटील यांना धन्वंतरी गौरव पुरस्कार, हबप ज्योतिताई मतकर यांना वारकरी सेवा गौरव पुरस्कार, श्रीमंत सर्जेराव झांजुर्णे यांना समाजभूषण पुरस्कार, गौरव भैया जाधव यांना युवा उद्योजक पुरस्कार, प्रमोद गुरव भैयाजी यांना ज्योतिष भूषण पुरस्कार, धर्मवीर युवा मंच यांना स्वराज्याचे शिलेदार पुरस्कार, दादासाहेब थोरात यांना शिक्षक गौरव पुरस्कार, कृषी गौरव पुरस्कारमध्ये साहिल नवसरे व प्रशांत लाड, पत्रकार गौरव पुरस्कार महेश पवार पत्रकार सातारा यांना व कला सांस्कृतिक गौरव पुरस्कार पियुषा सुनील भोसले व सलोनी सतीश आडेकर यांना मान्यवरांच्या हस्ते देण्यात आला. विशेष गौरव म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख रणजितसिंह भोसले, मनसे लोणावळा शहर प्रमुख निखिल भोसले, डॉक्टर पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती प्रबंधक Amol Bhosale, Eksal society chairman Jawahar Bhosale, honorary captain सेवानिवृत्त रघुनाथ भोसले, कुस्तीमध्ये राज्यस्तरीय निवड झाल्याबद्दल Vedant Shelar, Eksal society vice chairman Nanda Yadav, karate स्पर्धेत जिल्हास्तरीय निवड झाल्याबद्दल संस्कृती माने, कुस्ती स्पर्धेत जिल्हास्तरीय निवड झाल्याबद्दल विघ्नेश माने, भारतीय प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यात पंचम क्रमांक मिळवल्याबद्दल प्रिशा भोसले, आंदोलन यशस्वी करण्यासाठी प्रकाश भोसले आदी मान्यवरांना विशेष गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. व महाराष्ट्रासह देशभरात प्रसिद्ध असलेल्या संतोष पवार लिखित हीच खरी फॅमिलीची गंमत आहे हे तुफान विनोदी नाटक पाहण्यासाठी एकसळ कोरेगावसह पंचक्रोशीतील अनेक गावांमधील हजारो प्रेक्षक आले होते. कार्यक्रमात मनोगत व्यक्त करताना अनेक मान्यवरांनी संस्थापक अध्यक्ष अशोक भोसले व त्यांच्या सर्व सहकार्या सहकारी टीमचे अभिनंदन केले. शिवशंभू सन्मान सोहळ्याची संपूर्ण जिल्हाभर चर्चा सुरू असून कौतुकाचा वर्षाव होत आहे.
विभागातून कुमारी सलोनी सतीश आडीकरी, जी आमच्या एका मित्राची मुलगी आहे आणि आपल्या कर्तृत्वानं वडिलांच्या नंतर कार्यकर्तृत्वाचा ठसा उमटवते, सलोनी सतीश आडीकरी. मी ॲडव्होकेट पी सी भोसले आणि त्याचबरोबर महेश ननावरे यांना विनंती करतो तिचा सत्कार करावा.
तिच्या जगण्याचा आधार ठरला. वडिलांच्या निधनानंतर मोठी लेक म्हणून कुटुंबाची जबाबदारी तिच्या इवल्याशा खांद्यांवर आली, पण ती थांबली नाही. आवाजात वडिलांच्या आठवणी साठवून आज ती अनेक छत्र हरवलेल्या मुलींची प्रेरणा झाली आहे. तिच्या सुरांनी कित्येकांच्या हृदयाला स्पर्श केलाय. तिच्या जिद्दीला, तिच्या निष्ठेला आणि तिच्या वडिलांच्या आठवणींना आपला हा गौरव अर्पण करतोय. तिच्या पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा.
सांस्कृतिक विभागातून पुढचा आहे पियुषा सुनील भोसले, संगीत विशारद शिरंबे. खरं तर आमच्या गावच्या शेजारची ही कन्या जन्मताच अंध आहे. छत्रपतींचा पोवाडा तिचा ऐकला तर अंगावरती रोमांच उभा राहतो. तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. हरिभक्त पारायण प्रवीण महाराज शेलार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि त्यांच्या सोबत येत आहेत संतोष दादा नलावडे.
पियुषा. सार्वजनिक गणेशोत्सव, शिवजयंती, नवरात्रोत्सव अशा विविध कार्यक्रमातून छोट्या खेड्यांपासून मुंबई, पुणे, नाशिक, नांदेड अशा मोठ्या शहरांमध्ये तिने शंभराहून अधिक ठिकाणी पोवाड्यांचे कार्यक्रम केलेत. यातून तिला बालशाहीर ही उपाधी मिळाली आहे. पोवाड्याच्या निमित्तानं तिचे अनेक ठिकाणी गुणगौरव झालेत. गायनासोबतच तिला राज्यस्तरीय डॉक्टर होमी भाभा बालवैज्ञानिक स्पर्धेत ब्रॉन्झ मेडल मिळालंय.
वयाच्या अठराव्या वर्षी तिनं संगीत विशारद ही संगीतातील पदवी मिळवली. तिचा सन्मान करताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय.
पुरस्कार आहे पत्रकार गौरव पुरस्कार. आमच्या मित्र संतोषदादा नलवडे यांच्या संकल्पनेतून निपक्षपणे जे आपली पत्रकारिता करतायत, आजच्या युगामध्ये डावी किंवा उजवी बाजू धरून कोणीतरी पत्रकारिता करतं, पण जसे हे तब्येतीनं आहेत तशीच त्यांची पत्रकारिता आहे. बघा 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 अशा शब्दामध्ये आपला विषय मांडणारे माननीय महेश पवार या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार होतोय. आणि याचबरोबर कार्याध्यक्ष दीपक विठ्ठल भोसले यांना विनंती करतो, कृपया आपण स्टेजवरती या. हरिभक्त पारायण प्रवीण महाराज शेलार, एम बी भोसले, मोहनराव भोसले.
महेश सरांनी चौथीत असल्यापासून पेपर टाकायला सुरुवात केली. शिक्षण घेत असताना झी चोवीस तास ऑफिसमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम केलं आणि तिथून पत्रकारितेची आवड निर्माण झाली. दोन हजार सात पासून त्यांनी पत्रकार म्हणून काम करण्यास सुरुवात केली. टीव्ही नाईन, मी मराठी अशा चॅनलमध्ये दहा वर्ष काम केल्यानंतर साताऱ्यात बसून स्वतःचा लोकल चॅनल सुरू करून त्या माध्यमातून जनतेचे प्रश्न मांडले. त्यांच्या खास शैलीमध्ये बघा बघा म्हणत सर्वांची गंभीर प्रश्नाकडे बघण्याची दृष्टी त्यांनी.
पुरस्कार आहे आमचे मित्र आणि कटापूर नगरीचे माजी सरपंच श्री प्रशांत उर्फ सुनील लाड यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. शाल, श्रीफळ, बुके आणि सन्मानपत्र देऊन हा सत्कार करतायत हरिभक्त परायण प्रवीण महाराज शेलार आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर. त्याचबरोबर मी विनंती करतो आर्मी मॅन रोहित गणपत भोसले, कृपया आपण पुढे यायचं आहे.
प्रशांत लाड त्यांनी कटापूर गावचे सरपंच म्हणून काम केलंय. त्यांनी शेतीच्या माध्यमातून इतरांसमोर आदर्श निर्माण केलाय. आधुनिक शेतीला आणि परंपरेला एकत्र करून रासायनिक खतांचा वापर न करता शेतीतून भरघोस उत्पन्न मिळवले. त्यांनी सेंद्रिय शेतीच्या जोडीनं बत्तीस गुंठ्यातून तब्बल पंच्याऐंशी टनचं उत्पादन घेतलंय. त्यांचे दोन्ही बंधू देशसेवेत कार्यरत आहेत. त्यांना पुरस्कार प्रदान करताना आम्हाला
नलवडे यांना हा सन्मान करतायत व्यासपीठावरील सर्व मान्यवर. परत मी रोहितला विनंती करतो, कृपया आपण पुढे यायचंय आणि सन्मान करायचे व्यासपीठावरील सर्व मान्यवर.
जावळी तालुक्यातल्या छोट्याशा कोलेगावडी गावातला एकवीस वर्षीय साहिल यानं शिक्षणासोबतच शेतीतही त्याचं स्थान निर्माण केलंय. बुद्धी कौशल्याचा आणि नवीन तंत्रज्ञानाचा वापर करत त्यानं कमी जमीन क्षेत्रात तीन पेक्षा अधिक लाखांचं टोमॅटोचं उत्पादन केलंय. टोमॅटो सोबतच कलिंगड, टरबूज आणि हळदीची लागवड करून वर्षाला त्यानं लाखोंचा नफा मिळवलाय. गाव सोडून शहरात थोड्या पगारात नोकरी करणाऱ्या अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलांसमोर साहिलनं त्याच्या मेहनतीच्या जोरावर नवीन प्रेरणास्रोत निर्माण केलंय.
नंतरचा पुरस्कार आहे शिक्षक गौरव पुरस्कार.
तो देण्यात येतोय श्री दादासाहेब थोरात, आदर्श शिक्षक, गुजरवाडी. खर तर शिक्षक कसा असावा, आमच्या पुढे काही उदाहरणं होती. आमचे Balasaheb Bhosale sir, Rupesh Jadhav sir, Vikas Pawar sir, त्याचबरोबर विकास जगदाळे सर आणि यांच्या माध्यमातून हा हिरा आम्हाला मिळाला. या ठिकाणी त्यांचा सत्कार होतोय व्यासपीठावरील मान्यवर आणि आमच्या प्रतिष्ठानचे रणजित साहेबराव भोसले आणि व्यासपीठावरील मान्यवर.
थोरात सर आता मुळीकवाडी जिल्हा परिषदेचे मुख्याध्यापक आहेत. त्यांनी दोन हजार तीन साली महाड रायगड जिल्ह्यातल्या खलैया गावातून त्यांच्या शिक्षक पदाची सुरुवात केली आहे. त्यांना पुढील सर्व शाळांमध्ये विविध कामांसाठी पुरस्कार करण्यात आले. प्रथम सारवट गावात त्यांना स्वच्छता अभियानाचा पुरस्कार मिळाला.
पुरस्कार आहे स्वराज्याचे शिलेदार हा पुरस्कार प्रदान करण्यात येत आहे. धर्मवीर युवा मंच सातारा, सुशांत नलवडे आपणास विनंती आहे, कृपया हा पुरस्कार घेण्यासाठी व्यासपीठावरती यायचे. व्यासपीठावरील मान्यवर आणि आमचे मित्र राजेश दायमा यांना मी विनंती करतो, कृपया हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात यावा. सुशांत नलवडे.
संवर्धनाचं काम करते. छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंत्या, शिवप्रताप दिन, शिवराज्याभिषेक दिन साजरे करण्यासोबतच या दिवशी ऐतिहासिक स्थळांवर येणाऱ्यांसाठी भोजनाची व्यवस्था करते. युवकांना नवीन व्यवसाय सुरू करण्यास मदत करते. अपघातग्रस्तांना, गरिबांसाठी अन्नछत्र, वृक्ष संवर्धन, गौसेवा, मोफत पशुवैद्यकीय शिबिरं, बेवारस मृतदेहांवर अंत्यसंस्कार, सामाजिक विषयावर आंदोलन करून पीडितांना न्याय मिळवून देण्याचं काम ही संघटना करते. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, अगदी याच ओळींप्रमाणे शिवरायांना आठवून ही संघटना जिल्ह्यातच नाही तर सबंध
यानंतरचा पुरस्कार आहे ज्योतिष विशारद आमचे गुरुवर्य श्री प्रमोद गुरव भैयाजी यांना हा पुरस्कार जातोय आणि पुरस्काराचा स्वीकार करण्यासाठी मी भैयाजींना विनंती करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर प्रवीण महाराज शेलार, प्राचार्य एम बी भोसले, मोहनराव भोसले, प्रशांत गणपत भोसले, विठ्ठल सीताराम भोसले, बापूसाहेब भोसले, भीमराव बाबूराव भोसले, दत्तात्रय तुकाराम भोसले, हनुमान जगताप, संजय पिसाळ आणि आमच्या प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांना विनंती करतो की हा सन्मान आपण करावा.
भैयाजी हे ज्योतिष विशारद तसेच वास्तुशास्त्र तज्ज्ञ आहेत. त्यांनी आध्यात्मिक ईश्वरीय विश्वविद्यालय फरुखाबाद, उत्तर प्रदेश इथं इयत्ता सातवीमध्ये असल्यापासून शिक्षण घेतलंय. ते वास्तुशास्त्रामध्ये एकोणीसशे नव्याण्णव पासून कार्यरत आहेत. त्यांना वीस हजाराहून अधिक वास्तू परीक्षणांचा अनुभव आहे. लोकांना वास्तूविषयी अचूक मार्गदर्शन करून लोकांची आर्थिक आणि मानसिक स्थैर्यता करून देण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांना याची प्रेरणा त्यांचे आजोबा शंकर गुरव यांच्याकडून मिळाली. त्यांचे आजोबाही प्रसिद्ध ज्योतिषशास्त्र होते.
धन्यवाद पूजा. यानंतरचा पुरस्कार आहे आमचे मित्र पुसेगाव नगरीचे, सुवर्ण नगरीचे देवस्थानचे सदस्य श्री गौरव जाधव यांचा गौरव या ठिकाणी होत आहे. प्रतिष्ठानचे सर्व सदस्य, व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मी विनंती करतो रामचंद्र भोसले यांना कृपया आपण व्यासपीठावरती यायचं आहे.
गौरव जाधव हे सिव्हिल इंजिनियर आहेत. वयाच्या एकविसाव्या वर्षी त्यांनी व्यवसायास सुरुवात केली. ते बांधकाम क्षेत्रात कार्यरत आहेत. सातारा आणि पुण्यात त्यांचे प्रोजेक्ट सुरू आहेत. व्यवसाय करत असताना त्यांनी सामाजिक क्षेत्रातही मोठं योगदान दिलंय. आजपर्यंतच्या इतिहासात सर्वात कमी पंचवीस वर्षा सेवागिरी देवस्थान सर्वाधिक मतांनी ते आले. गेली चार दरवर्षी एक हजाराहून अधिक गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पुरवणे, एकावन्न विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी त्यांनी दत्तक घेतलंय. वाढदिवसादिवशी मना मोफत तुळजापूर दर्शन, अनेक गरजू रुग्णांना वैद्यकीय मदत आणि अशी अनेक समाजोपयोगी कामं त्यांनी केली आहेत. म्हणूनच हा पुरस्कार आम्ही त्यांना प्रदान करतोय.
पुरस्कार हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय आमचे स्नेही श्रीमंत सर्जेराव झांजुर्णे, माजी पंचायत समिती सदस्य तडवळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मी विनंती करतो आमचे भाचे बाळासाहेब बर्गे यांना कृपया आपण व्यासपीठावरती यायचे. आणि एक विनंती करतो की गेल्या पंचावन्न वर्षाचा इतिहास आहे भाऊंच्या या कार्यकिर्दीला, म्हणजे त्यांचे वडील, त्यांच्या सुनबाई, त्या कुटुंबाला विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावरती या.
झांजुर्णे कुटुंबीय व्यासपीठावर यायचंय.
बाळासाहेब तो
कोरेगाव तालुक्यातल्या तडवळे गावचे झांजुर्णे कुटुंबीय तब्बल त्रेपन्न वर्ष गावच्या सरपंचपदी राहून जनतेची सेवा केली.
बाळासाहेब
झांजुर्णे कुटुंबाच्या या विक्रमाची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये झाली आहे. या एकाच कुटुंबातल्या तीन पिढ्यांनी गावच्या सेवेसाठी बहुमूल्य योगदान दिलंय.
तिचं नाव घेतलंय.
सध्याच्या काळात सरपंच म्हटलं की महागडी गाडी, मागे चार कार्यकर्ते, गाडीवर मोठ्या अक्षरात लिहिलेलं सरपंच. मात्र तडवळे गावातल्या याच झांजुर्णे कुटुंबाची कामं पाहिली तर खऱ्या अर्थानं सरपंच कशाला म्हणायचं हे स्पष्ट होतं. त्यांच्या गावासाठी केलेल्या प्रदीर्घ कारकीर्द.
यानंतरचा आमच्या जवळचा एक पुरस्कार ज्या ज्योतिताई मतकर आमचे गुरुवर्य बाबासाहेब नामदेव भोसले यांच्या संकल्पनेतून आळंदी गावच्या हरिभक्त पारायण ज्योतिताई मतकर श्री विठ्ठल वारकरी शिक्षण संस्था आळंदी यांना प्रदान करण्यात येतोय. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि एकसळ गावचे सेवा सोसायटीचे माजी चेअरमन रवींद्र बलभीम भोसले यांना विनंती करतो कृपया आपण पुढे यायचंय.
ज्योतिताई कोरेगाव तालुक्यातील विखळे गावच्या सर्वसामान्य कुटुंबातील आहेत. वयाच्या बाराव्या वर्षीपासून त्या कीर्तन करतात. सध्या त्या आळंदीस वास्तव्यात आहेत.
परमार्थासोबतच सामाजिक कार्यातही त्यांचा मोठा वाटा आहे. गेली आठ वर्ष ज्यांना आई वडील किंवा आधार नाही अशा चाळीस मुलांचा ते सन्मान करतात. वयाच्या अवघ्या अठ्ठावीसाव्या वर्षीपासून त्या चाळीस लेकरांच्या माई मौली झाल्या. अनाथांची माय म्हणून सिंधुताईंना आपण सर्वच जाणतो. तसंच यापुढे ज्योतिताईंनाही अनाथांची माय म्हणून आपण त्यांचा करणार. त्यांच्या या आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यासाठी आपण त्यांना हा पुरस्कार मनपूर्वक प्रदान करत आहोत.
नमस्कार. Doctor Ramesh Patil, chairman Patil hospital Koregaon. Doctor कसा असावा याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे डॉक्टर रमेश पाटील. गेल्या तीस वर्षापासूनची आमची नाळ आजही अबाधित आहे. या ठिकाणी डॉक्टरांचा सन्मान होतोय व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि मी विनंती करतो प्रशांत बाबूसाहेब भोसले यांना.
भैया लवकर यायचे. डॉक्टर रमेश रामचंद्र पाटील सर उर्फ दादा गेली चाळीसहून अधिक वर्ष साताऱ्याच्या जिल्हा ग्रामीण भागात वैद्यकीय सेवा देणारे एक सेवाभावी धन्वंतरी. कोरेगाव शहरात पाटील हॉस्पिटलची उभारणी करून हजारो रुग्णांचा देवदूत म्हणून त्यांनी सेवा केली. आज पाटील हॉस्पिटल सातारा जिल्ह्यातलं सर्व सोयीयुक्त असं दर्जेदार हॉस्पिटल आहे. या हॉस्पिटल सोबतच कोरेगावच्या विविध सांस्कृतिक संस्थांशी डॉक्टर रमेश पाटील यांचा निकटचा संबंध आहे. यात कोरेगाव रोटरी क्लब, जरणेश्वर साखर कारखाना, the modern education society, Karad urban bank यासारख्या अनेक संस्थांच्या माध्यमातून त्यांचं कार्य अखंड सुरू आहे. साताऱ्याच्या संजीवन मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे चेअरमन म्हणूनही त्यांनी प्रभावीपणे रुग्णांची दशकाहून अधिक सेवा यात्रेला आम्ही आज विनम्र अभिवादन करतोय. रुग्णसेवेतल्या त्याग, निष्ठा आणि आपुलकीच्या त्यांच्या कार्याला आमच्याकडून विनम्र अभिवादन. डॉक्टर साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एकदा.
धन्यवाद पूजा. या दोन हजार पंचवीसच्या दीपोत्सव गौरवमूर्तीमध्ये या ठिकाणी सत्कार होतोय. आदर्श माता सन्मान हा सन्मान देण्यासाठी व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि सन्मानाचे मानकरी आहेत श्रीमती मालन संभाजी बर्गे कोरेगाव. मी त्यांना विनंती करतो कृपया आपण व्यासपीठावरती यायचे. त्यांची दोन्ही मुलं सागर संभाजी बर्गे महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोरेगाव तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर गणेश बर्गे त्यांच्या मुली आणि त्याचबरोबर त्यांच्या सुना, या सर्वांना विनंती करतोय कृपया आपण व्यासपीठावरती यायचंय. चला, या ठिकाणी आदर्श माता सन्मान सोहळा संपन्न होतोय.
आई या शब्दात सगळं विश्व सामावलंय. आज आपण अशाच एका आईचा सन्मान करत आहोत ज्या फक्त आई नाही तर संघर्षमय जीवन जगणाऱ्या एकट्या पालक मातांसाठी प्रेरणादीप आहेत. सन दोन हजार साली त्यांच्या संसाराचा आधारस्तंभ त्यांचे पती संभाजी बर्गे यांचा मृत्यू झाला. दोन मुली दोन मुलं, लेकरांचं वय अवघं असेल बारा पंधरा वर्ष.
सगळ्यांची जबाबदारी त्यांच्यावर आली, पण त्यांनी हार मानली नाही. दुःखाच्या वादळातही त्यांनी धैर्याचा हात धरला. दुसऱ्यांच्या शेतात कष्ट करत त्यांनी त्यांच्या चारही अपत्यांना वाढवलं. त्यांना केवळ मूलभूत गरजा नाही तर शिक्षणासोबतच संस्कारही दिले. आज त्यांची मुलं स्वतःच्या पायावर उभी आहेत. चारही जणांची लग्न झाली आहेत. दोन्ही मुली सासरी असतात. मोठा मुलगा इलेक्ट्रिशियन आहे, तर धाकटा व्यवसायासोबतच समाजकारणात आणि राजकारणात सक्रिय आहे. त्यांच्याकडे मनसेचं कोरेगाव तालुका अध्यक्षपद आहे. मुलांची या समाजात नाव निर्माण केल्याचं श्रेय त्या मातेच्या त्यागाला आणि संघर्षाला जातं. आज आम्ही त्यांच्या या प्रवासाला, संघर्षाला आणि मातृत्वाच्या तेजाला. दादा केवळ पदाधिकारी नाही तर मराठी माणसांच्या हक्कासाठी झटणारे योद्धे आहेत. अनेक आंदोलनं करून त्यांनी प्रश्नांना वाचा फोडली आहे. अन्यायाविरुद्ध ठाम उभे राहिले. परप्रांतीयांच्या मुजोरीचा बिमोड करून मराठी माणसाचा सन्मान जपला. मराठीसाठी आग्रही भूमिका घेणारे, लोकांसाठी सदैव उपलब्ध असणारे हे नेतृत्व म्हणजे आमचा अभिमान आहे. त्यांना त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा.
यानंतरचा या ठिकाणी सन्मान होतोय शिवभक्त आमचे स्नेही श्री अमोल भानुदास भोसले यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. हरिभक्त परायण बापूसाहेब भोसले, भीमराव बाबूराव भोसले, त्याचबरोबर आमच्या प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष ऋषिकेश फडतरे आणि सुशांत सिद्धू ननावरे यांना विनंती करतो, कृपया आपण अमोलचा सन्मान करावा.
मामा कट्टर शिवशंभू भक्त, प्रामाणिक मेहनती आणि हाडाचा मेकॅनिक, ज्यांनी सेंद्रिय शेतीत यशस्वी प्रयोग करून मातीतून सोनं फुलवलं, खत यशस्वीरित्या तयार करून युवकांना सेंद्रिय शेतीची माहिती दिली, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी अनेक उपोषणही केली. अत्यंत इतिहासप्रेमी, ज्यांच्या सावलीत आम्हालाही इतिहासाचं वेड लागलं, अशा या प्रेरणादायी व्यक्तिमत्वास आमचा मनपूर्वक सन्मान.
भोसले ऑनररी कॅप्टन सेवानिवृत्त एकसळ यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. दत्तात्रय तुकाराम भोसले, हनुमंत रामचंद्र जगताप, हरिभक्त परायण प्रवीण महाराज शेलार आणि या प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष दीपक विठ्ठल भोसले यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती या.
भारतीय सैन्यात दीर्घकाळ सेवा करून देशाची सेवा करून देशाची रक्षा करणारे कॅप्टन हे खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्तीचं प्रतीक आहे. देशसेवा हीच खरी ईश्वर सेवा म्हणून ज्यांनी जीवनातील प्रत्येक क्षण राष्ट्रासाठी अर्पण केला, ते सेवानिवृत्त झाले तरी त्यांच्या मनातील सैनिक भाव आजही तितकाच जाज्वल्य आहे. या मातृभूमीचा शूरपुत्राला आमचा मनपूर्वक सन्मान. कृपया शांतता राखायची आणि
या ठिकाणी वेदांत विनोद शेलार यांचाही सन्मान होणार होता, पण काही कारणास्तव ते पोहोचलेले नाहीत. यापुढील सत्कार आहे एकसळ सेवा सोसायटीच्या व्हाईस चेअरमन सौ नंदा यादव यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी व्यासपीठावरील हरिभक्त पारायण प्रवीण महाराज शेलार आणि या कार्यक्रमाच्या पंढरीचे वारकरी हरिभक्त परायण ज्योतिताई मटकर यांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय. या ठिकाणी दयानंद भोसले यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावरती या. धन्यवाद. नेते डीबी मार्टचे संचालक माननीय श्री दयानंद भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी हरिभक्त परायण प्रवीण महाराज सेलार यांना विनंती करतो आणि प्रतिष्ठानचे सचिव संग्राम जाधव आणि सागर बर्गे या दोघांना विनंती करतो, कृपया आपण दयानंद भोसले यांचा सन्मान करावा. प्रवीण महाराज सेलार,
आनंदजी भोसले नावातच आनंद असे गावातील त्यांचे लाडके काका. आईंचं छत्र लवकर कोणाच्या आधाराविना त्यांनी त्यांचं साम्राज्य उभं केलं. गावातल्या मातीत कसदार सोनवण्याची ताकद असल्यानं त्या मातीनं दयानंद भोसले यांना स्वकर्तृत्व अफाट कल्पना शक्तीच्या वर आज डीबी मेगा मार्टच्या मातून अनेक लोक काम दिलं. ज्या संघर्ष मनात त्यांच्या पत्नी राजेश्वरी यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांच्या पत्नी राजेश्वरी यांनी सरपंच पदाच्या माध्यमातून अनेक लोकउपयोगी कामं केली. राजकारणात कोरेगाव तालुका राष्ट्रीय काँग्रेसची धुरा समर्थपणे सांभाळत होते. त्यानंतर हॉटेल सुंदरबन, सातारा जिल्हा सॅमसंग डिस्ट्रीब्युटर ते डीबी मार्ट या माध्यमातून सुरू झालेला प्रवास असाच अखंडित सुरू राहावा.
मी विनंती करतो संस्कृतीला की आपण कृपया व्यासपीठावरती यावं. जिल्हास्तरीय कराटे स्पर्धेमध्ये संस्कृतीची निवड झाली. मुळातच ही आवड घरातून तिला निर्माण झाली. दोन्ही बहीण भावंड याच क्षेत्रामध्ये आपलं नाव उज्ज्वल करतायत, म्हणून या ठिकाणी संस्कृती ज्ञानेश्वर माने हिचा सत्कार होतोय. त्याचबरोबर विघ्नेश ज्ञानेश्वर माने कुस्ती जिल्हास्तरीय निवड झालेली आहे, त्याचाही या ठिकाणी सत्कार होतोय. मी माऊली मानेंना आणि एक कुस्तीमध्ये ज्यांची निवड झालेली आहे अशी दोन्ही बहीण भावंड या ठिकाणी प्रतिष्ठानच्या वतीनं, मंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान होतोय. त्यांच्या घरातील आई आणि वडील यांना विनंती करतो, कृपया या ठिकाणी उपस्थित राहायचं.
धन्यवाद. यानंतर
वीर युवा मंच, कृपया अक्षयनं समोर यायचे.
अक्षय संजय बर्गे, शिवसेना कोरेगाव तालुका शहर प्रमुख. संघर्ष योद्धा कसा असावा याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आमचे भाचे अक्षय बर्गे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या संघर्ष योद्ध्यासाठी. धन्यवाद. यानंतर एका अशा व्यक्ती सन्मान मूर्तींच्या हस्ते, प्रमुख अतिथींच्या हस्ते हा सन्मान होतोय.
यानंतर.
क्षितिजाच्या तू शायरीने लिही इतिहास नवा. कर्माच्या या किरणाने तू रच ब्रह्मांड नवा. उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्वही तू, वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावाही तू.
Thank you very much for everything. या आपण सगळे मिळून.
त्याचबरोबर संतोष सरांच्या अर्धांगिनी शलाका मॅडम यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचंय. माणसांना हसवणं फार कठीण असतं, म्हणूनच रंगभूमी आणि चित्रपट सृष्टीत आपल्या विलक्षण अभिनयानं लोकांच्या हृदयात घर करणारे कलाकार पवार सर आणि कारंडे सर यांचं स्वागत करताना आम्हाला अतीव आनंद होतोय. जोरदार टाळ्यात त्यांचं स्वागत करायचं आहे.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजमात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्या.